सर्व नागरिकांना बुलढाणाच्या जिल्हा पोलीस अंमली पदार्थ बुलढाणाच्या वतीने मिशन अंमली पदार्थ दिनानिमित्त मिशन अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय निलेशजी तांबे सर यांच्या संकल्पनेतून मिशन परिवर्तन मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेले असून याद्वारे सर्व नागरिकांना जनजागृतीपर आवाहन करण्यात येते की वाहन चालवताना नागरिकांनी दारू, गांजा व इतर अंमली पदार्थांचे सेवन करू नये व स्वतःसह इतरांचा जीव धोक्यात घालू नये. कुठलेही व्यसन हे शरीरासाठी, कुटुंबासाठी, पर्यायाने समाजासाठी घातक असल्याने मिशन परिवर्तन रॅलीद्वारे बुलढाणा जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की नागरिकांनी कुठलेही अंमली पदार्थांचे व्यसन करू नये. धन्यवाद. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, बुलढाणा.